नमस्कार, मी Prashant Kadam. महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाच्या प्रकरणामध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य हे सुप्रीम कोर्टानं आपल्याला किमान विधानसभा निवडणूक सुरू होण्याच्या आधी सांगायला हवं की नको? या सगळ्या प्रकरणाचा जो काही सोक्षमोक्ष लावायचा आहे तो किमान आचारसंहिता लागण्याच्या आधी लावा, ही अपेक्षा आपण करायची की नाही? हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे आज सुप्रीम कोर्टामध्ये जे घडलं त्यावेळी एका ज्युनियर वकिलावरती देशाचे सरन्यायाधीश काहीसे संतापले जेव्हा त्या वकिलानं या सगळ्या निवडणूक वेळापत्रकाचा उल्लेख केला. काय नेमकं घडलं आज सुप्रीम कोर्टामध्ये? एकतर या सगळ्या प्रकरणामधली सुनावणी जी आहे शिवसेना आणि राष्ट्रवादी एका पाठोपाठ होत होती. शिवसेनेच्या प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंचं जे उत्तर आहे ते सुप्रीम कोर्टाला आलेलं आहे, पण राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये अजित पवार गटाचं उत्तर जे आहे ते अद्यापही आलेलं नाहीये आणि त्यामुळं त्यांच्या वकिलांनी, नीरज किशन कौल जे वकील आहेत त्यांनी थोडासा वेळ वाढवून मागितला. सरन्यायाधीशांनी हे सांगितलं की शिवसेनेच्या प्रकरणामध्ये सगळी कागदपत्र जी आहेत ती तयार आहेत आणि जेव्हा नीरज किशन कौल यांनी विनंती केली की आम्हाला थोडासा वेळ द्या तीन आठवड्याचा, त्याच्यानंतर तो वेळ जो आहे तो सी जे आयनं दिला आणि या सगळ्या प्रकरणातलं कंपायलेशन जे आहे, शेवटचे आर्ग्युमेंट जे आहेत ते तुम्ही दोन आठवड्यामध्ये द्या असं देखील त्यांनी सांगितलं. या सगळ्या संदर्भात एक नोडल ऑफिसर जे आहेत ते सुद्धा हे कंपायलेशन करतील हे त्यांनी सांगितलं. हे नोडल ऑफिसर्स कोण आहेत असं त्यांनी विचारल्यानंतर ते अजून डिसाईड झालेलं नाही आहे हे त्यांना सांगण्यात आलं. आणि त्याच्यानंतर एका ज्युनियर वकिलानं जे शिवसेना ठाकरे गटाच्या वक्ती युक्तिवाद करतात त्यांनी निवडणुकीच्या वेळापत्रकाचा मुद्दा काढला आणि सांगितलं की निवडणुका येत आहेत आणि आपण हे सगळं प्रकरण जे आहे ते अगदी तीन दिवसामध्ये संपवू शकतो या शुक्रवारच्या आधी. त्याच्यावरती सरन्यायाधीश भडकले आणि त्यांनी सांगितलं की या कोर्टाला काय करायचं आणि काय नाही हे शिकवू नका, आम्ही पुढच्या गुरुवारपर्यंतचा वेळ देतोय. त्याच्यावरती सुद्धा या ज्युनियर वकिलानं थोडंसं परत इंटरप्ट करायचा प्रयत्न केला तेव्हा सरन्यायाधीश असं म्हणाले की why don't you come and sit here and tell the court master what dates you want. म्हणजे तुम्हीच इथं आमच्या खुर्चीवरती येऊन तुम्हीच तुम्हाला नेमक्या कुठल्या डेट्स हव्यात हे का सांगत नाही. आता खरं तर याच निवडणुकांच्या वेळापत्रकाचा उल्लेख, याच डेडलाईनचा उल्लेख स्वतः सरन्यायाधीश हे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालाच्या आधी करत होते. म्हणजे थोडीशी टाईमलाईन लक्षात घ्या. हे सगळं प्रकरण सुरू झालेलं होतं शिवसेनेचं जून दोन हजार बावीसमध्ये. सुप्रीम कोर्टाचा निकाल आला अकरा मे दोन हजार तेवीस, पण जवळपास सप्टेंबर दोन हजार तेवीसपर्यंत देखील अध्यक्ष राहुल नार्वेकर हे कुठलीही कारवाई करत नव्हते. त्यावेळी असं मानलं जात होतं की विधानसभा अध्यक्षांना तीन महिन्यामध्ये निर्णय द्यावा लागेल, पण ती तीन महिन्यांची डेडलाईन काही बंधनकारक नव्हती कायद्यानं, हे तेव्हाच स्पष्ट झालं. कारण सप्टेंबरपर्यंत राहुल नार्वेकर यांनी कुठलंही नोटिफिकेशन जे आहे ते सुद्धा दोन्ही गटांना पाठवलेलं नव्हतं. आणि त्यावेळी याच सुप्रीम कोर्टाला विधानसभा अध्यक्षांना हे खडसावासं वाटत होतं, तेव्हा ते विधानसभा निवडणुकांचा उल्लेख करत होते आणि त्यावेळी हे सगळं प्रकरण जे आहे ते विधानसभा निवडणुकांच्या आधी संपलं पाहिजे, नाहीतर मग या सगळ्या प्रकरणाला अर्थ काही उरणार नाही असं सरन्यायाधीश म्हणत होते. आणि अजून एक गोष्ट लक्षात घ्या की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दहा जानेवारीला शिवसेनेच्या प्रकरणामध्ये निकाल दिला, त्याच्यानंतर पंधरा फेब्रुवारीला राष्ट्रवादीच्या प्रकरणामध्ये निकाल दिला, त्याच्यानंतर विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरती सुप्रीम कोर्टाची शेवटची कमेंट काय होती आणि ती कमेंट खूप महत्त्वाची आहे. सात मार्च दोन हजार चोवीसला या सुप्रीम कोर्टानं जी कमेंट केलेली होती विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरती ती काय होती, तर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा जो निर्णय आहे तो आम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे घटनापीठानं दिलेल्या निर्णयाच्या विसंगत वाटत नाही का, कारण विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा लेजिस्लेटिव्ह पार्टीची मेजॉरिटी गृहीत धरून दिलेला आहे आणि तो आमच्या जजमेंटच्या विरोधातला वाटत नाहीये का, असं सरन्यायाधीशांनी सात मार्चला विचारलेलं होतं. म्हणजे विधानसभा अध्यक्षांच्या निकालावरती एक प्रकारे चिंता व्यक्त केलेली होती सुप्रीम कोर्टानं. ती चिंता व्यक्त करून सुद्धा आता जवळपास सहा महिने झालेले आहेत. मार्चमध्ये त्यांनी ही कमेंट केलेली होती. मग ज्या निकालाबद्दल तुम्हाला इतकी चिंता वाटतेय त्या निकालाचं पुढं काय करायचं याच्याबद्दल तारखा द्यायला तुम्हाला इतका वेळ का लागतोय? आता तुम्हाला जर ती विधानसभा निवडणुकीची डेडलाईन, आचारसंहिता याचा उल्लेख एखाद्या ज्युनियर वकिलानं तुमच्यासमोर केला तर त्याच्यावरती इतकं संतापायचं नेमकं काय कारण असावं हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. म्हणजे अकरा मे दोन हजार तेवीसला जेव्हा सुप्रीम कोर्टानं निकाल दिला त्याच्यानंतर वेळकाढूपणा विध राहुल नार्वेकरांनी बराच केला. त्याच्यावरती नंतर ऑक्टोबरमध्ये या सुप्रीम कोर्टानं झापलं त्यांना आणि तातडीनं सांगितलं की तुम्ही तुमचा निर्णय जो आहे तो तातडीनं दिला पाहिजे, नाहीतर हा आमच्या निकालाचा अवमान आहे असं आम्ही मानू. आणि मग शेवटी जानेवारीमध्ये विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी तो निर्णय जो आहे तो दिलेला होता.
आज शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन्ही आमदार अपात्रता प्रकरणं हे सरन्यायाधीशांसमोर होते, पण काही कारणास्तव एक दुसरं मॅटर आज पूर्ण दिवस चालणार होतं, त्यामुळं हे दोन्ही मॅटर मेन्शन करण्यात आले. आणि सरन्यायाधीशांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलंय शिवसेनेच्या बाबतीत. त्यांनी सांगितलंय की ह्या प्रकरणामध्ये शिवसेना आमदार अपात्रतेमध्ये प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, म्हणजे सुनील प्रभूंच्या याचिकेवर एकनाथ शिंदे आणि त्यांच्या आमदारांनी त्यांचं उत्तर दिलेलं आहे. तर ह्याच्यात त्यांनी दोन्ही बाजूंना सांगितलं आहे की तुम्ही तुमचे रिटन कंपायलेशन आम्हाला सबमिट करा आणि एक ते दोन दिवसात मी तुम्हाला दोन तीन आठवड्यानंतरची डेट देतो आणि त्याच्यात हे प्रकरण ऐकलं जाईल पूर्णपणे. राष्ट्रवादी बाबतीत काय होतं की जरी ते एकापाठोपाठ एक प्रकरण लागले होते, राष्ट्रवादीमध्ये आमदार अपात्रतेबाबत जयंत पाटलांच्या याचिकेवर मागच्या आठवड्यातच नोटीस इश्यू झाली आहे आणि त्यांना अजित पवार यांनी त्यांच्या आमदारांना चार आठवडे दिले गेलेले आहेत. तर ते चार आठवडे सप्त्या ऑगस्ट एंडला संपणार आहेत. तर सरन्यायाधीशांनी आज सांगितलं की तीन आठवड्यात तुम्ही तुमचं उत्तर सादर करा. म्हणजे जयंत पाटलांच्या पिटिशनवर अजित पवार आणि त्यांच्या आमदारांनी तीन आठवड्याच्या आत उत्तर सादर करायचं आहे. आणि
तेव्हा सरन्यायाधीश राहुल नार्वेकरांना झापताना काय म्हणालेले होते, तर somebody has to advise the speaker that he cannot defeat the orders of the Supreme Court like this. म्हणजे आमच्या निकालाचा अवमान असा वेळकाढूपणा तुम्ही करून करू शकत नाही. He is acting as an election tribunal when he is hearing disqualification petitions under the tenth schedule. He is amenable to the jurisdiction of this court. म्हणजे एखाद्या ट्रिब्युनलप्रमाणे तुम्हाला काम करायचं आहे आणि तुम्हाला या कोर्टाच्या सगळ्या गाईडलाईनचा विचार जो आहे तो करावा लागेल. You cannot delay till next poll असं सुद्धा सरन्यायाधीशांनी राहुल नार्वेकरांना सांगितलेलं होतं. म्हणजे या सगळ्या निवडणूक वेळापत्रकाची जाणीव, त्या डेडलाईनची जाणीव सुप्रीम कोर्टाला विधानसभा अध्यक्षांच्या बाबतीत होत होती. त्यांना वारंवार इशारे दिले जात होते. त्याच्यानंतर मग विधानसभा अध्यक्षांचा निकाल आलेला आहे. तो निकाल येऊन सुद्धा आता बरेच दिवस झालेत. त्याच्यावरती चिंताजनक कमेंट करून सुद्धा सुप्रीम कोर्टाला आता जवळपास पाच सहा महिने झालेले आहेत. आणि तुम्ही पुन्हा पुन्हा आपण हे सांगतोय की निवडणुकीचं वेळापत्रक काय असणार आहे, तर ती साधारणपणे वीस सप्टेंबरच्या आसपास आचारसंहिता लागू होणार आहे. आता आज आहे पाच ऑगस्ट, अजून तीन आठवड्यांचा वेळ दिला गेलेला आहे. म्हणजे साधारणपणे आता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच पुढची सुनावणी जी आहे ती होऊ शकते. आणि एक लक्षात आलेलं आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये अजून वेळकाढूपणा करण्याचा प्रयत्न शिंदे गटाकडून चालू आहे. हे प्रकरण आधी हायकोर्टात ऐकलं जावं ही त्यांची मागणी आहे, पण तसं होईल असं दिसत नाहीये, कारण सुप्रीम कोर्टानं या सगळ्या प्रकरणाचं कंपायलेशन करायला सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्या याचिकेची मेंटेनेबिलिटी आणि अंतिम निर्णय जो आहे या दोन्ही गोष्टीबद्दलचा युक्तिवाद सुप्रीम कोर्ट एकत्रितपणे ऐकेल असं दिसतंय. हे मॅटर सुप्रीम कोर्टच सांगेल विधानसभा अध्यक्षांचा निकाल योग्य आहे की नाही. फक्त त्याची वेळ जी आहे ती आता सप्टेंबरपर्यंत चाललेली आहे. आणि तुम्ही लक्षात घ्या की आचारसंहितेचं वेळापत्रक जे आहे साधारणपणे वीस सप्टेंबरच्या आसपास जर ती होणार असेल तर त्याच्या आधी पक्ष, चिन्ह या सगळ्या संदर्भातले सुद्धा निकाल अंतिमतः काय आहेत हे कळायला पाहिजे. निवडणूक आयोगाने दिलेला निकाल अंतिम राहणार आहे की नाही याचा सुद्धा फैसला याच सगळ्या प्रकरणावरती होणार आहे. त्या सगळ्या प्रकरणाच्या डेट्स वेगळ्या आहेत. चौदा ऑगस्ट ही डेट देण्यात आलेली आहे. त्याचं पण नेमकं पुढं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पण हे सगळं प्रकरण जे आहे ते विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं इतकं महत्त्वाचं असताना आणि त्याच्यावरती केवळ महाराष्ट्रच नव्हे तर भविष्यकाळामध्ये देशातल्या राजकीय पक्षांचं भवितव्य अवलंबून असताना, आणि लक्षात घ्या की हे डिस्क्वालिफिकेशन जे आहे ते केवळ या टर्म पुरतंच आहे. जे काही होईल ते ते पण निकाल जर आधी लागला तरच त्याचा आपल्याला काहीतरी अर्थ व्यावहारिक जो आहे तो काढता येणार आहे. अध्यक्षांनी निकालच असा दिलेला आहे की कुणीच अपात्र नाहीये, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाला नेमकं काय म्हणायचं आहे हे सुद्धा आपल्याला अजून कळलेलं नाहीये. आणि त्यामुळं पक्षांतर बंदी कायद्याचं भवितव्य ज्या केसमध्ये आहे त्या केसमध्ये एकीकडे विधानसभा अध्यक्षांना वारंवार डेडलाईनची आठवण करून देणारे कोर्ट या सगळ्या प्रकरणामध्ये मात्र अद्याप इतकं शांत का आहे? लक्षात घ्या, दहा जानेवारी पंधरा फेब्रुवारीला निकाल झालेले आहेत विधानसभा अध्यक्षांचे. त्याच्यानंतर सात मार्चला कोर्टाची टिप्पणी झालेली आहे, गंभीर चिंता व्यक्त केली आहे. आणि सात मार्चपासून आत्ता पाच ऑगस्ट म्हणजे जवळपास साडेपाच महिने गेलेले आहेत, सुप्रीम कोर्टानं काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळं आता जशी विधानसभा अध्यक्षांना डेडलाईन दिली गेलेली होती, त्यांना आठवण करून देण्यात आलेली होती, तशी आता कोर्टाला कोण आठवण करून देणार? कोर्टाचा तो अवमान मानला जाईल. आणि म्हणूनच आज आपण बघितलं कोर्टामध्ये एका ज्युनियर वकिलाला सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी अशा पद्धतीनं खडसावलं, त्याच्यावरती ते संतापले. या कोर्टाला डिक्टेट करू नका. तुम्हाला काय वाटतंय, या सगळ्या प्रकरणाचा निकाल खरोखर विधानसभा निवडणुकीच्या आधी लागेल का? आणि लक्षात घ्या की या सगळ्या निकालावरतीच पुन्हा निवडणूक आयोगाचा निकाल जो आहे तो देखील उलटफेर होऊ शकतो, कारण अंतिमतः चिन्ह जे आहे अधिकृत ते कुणाला मिळणार याचा फैसला सुद्धा याच निकालावरती अवलंबून आहे. कारण एकदा जर निकाल फिरला इथं विधानसभा अध्यक्षांचा चुकीचा ठरवला तर साहजिक आहे की निवडणूक आयोगाची गृहीतकं सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये बदलणार आहेत. आणि म्हणून हे अपडेट आजचं जे आहे ते महत्त्वाचं होतं. सरन्यायाधीश एका ज्युनियर वकिलावरती निवडणूक वेळापत्रकाचा मुद्दा काढल्यानंतर संतापले. तुम्हाला काय वाटतं, त्यांचा संताप योग्य आहे का? या सगळ्याबद्दल तुमची मतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनेल सबस्क्राईब देखील करा ज्यांनी केलेलं नाही आहे त्यांनी. धन्यवाद.